नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोल्ड पॉलिश राणीहार होलसेल प्राइसमध्ये दाखवणार आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्हाला जो राणीहार आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून सेंड करायचा आहे. गोल्ड पॉलिश राणीहार खूप अवेलेबल डिझाईन आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन पण चेक करू शकता. भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत आणि सर्व ज्वेलरी आपली होलसेल रेटनं आहे. गोल्ड पॉलिश राणीहारची डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप छान अशा डिझाईन आणलेले आहेत. थ्री लेयरचे आहेत, फोर लेयरचे आहेत. नाजूक पाहिजे असेल तर नाजूक पण आहे आणि जास्त ब्रॉड पाहिजे, हेवी पाहिजे असेल तर तसे पण आहेत. सर्व डिझाईन अपलोड केलेले आहेत. डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर पण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ऑफर वगैरे असेल तर नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. राणीहारची किंमत फक्त बाराशे रुपये आहे. कोणता पण राणीहार घ्या, फक्त बाराशे रुपयाला आहे. गोल्ड पॉलिश राणीहार आहे. व्यवस्थित वापर केल्यावर खराब वगैरे काही होत नाही. जी डिझाईन आवडेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि स्क्रीनवरील नंबरवर सेंड करायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता डिझाईन किती छान अशा डिझाईन आहेत. व्हिडिओमध्ये पूर्ण राणीहार कसा दिसतो ते पूर्ण दाखवलं आहे. नवीन डि डिझाईन निघालेले आहेत. सुंदर अशा डिझाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.